ताल सूर आणि लय, पुरुषार्थ आणि मर्दुमकी जागृत करणारं वाद्य म्हणजे हलगी वाद्य.
मोबाईल नको बाबा, काय का नाही काय हात लावू नका, फक्त हात लावू नका. दहावीत केलं.
बरं दिसतंय तेवढं तेवढं निम्म्या भागात.
अरे इकडे कॅमेरा भाऊ, इकडे सगळे कसलं जागा बी गावली. एक मिनिट बघ कसं दिसतंय बघ. यायचं बघ काय बॅलन्स आहे त्यात.
सागरजी, मला उद्घाटनची
बघ काय बॅलन्स आहे मोबाईल मध्ये. नाही चाललाय का?
आणि पाहुण्यांच्या शुभ हस्ते, मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मल्लविद्या भूमीचं पूजन झालेलं आहे. उद्घाटनची कुस्ती आली.
बेटे बेटे आले वाढलाय पाच जण. एक ही नव्हतं पाहिजे एवढं.
ए प्रफुल्ल, प्रफुल्ल जरा उद्घाटनची कुस्ती घे समोर. पाहुण्यांच्या हातामध्ये कुस्ती दे उद्घाटनची.
एक नंबर जागा होली
दीपक,
सुनील मोरे.
हे रे, एक नंबर जागा होली मस्त.
दीपक मुलांचे नाव पुकराय जरा इकडे आणा. ए थांब बाळा, ए बाळा थांब. ठीक आहे, ठीक आहे.
मिनिट बघ, क्वालिटी किती दिसते लागा एक नंबर.
आणि उद्घाटनची कुस्ती लागते.
झाले एक एक मिनिट लागा, तो दाखवतो पहिला आईचा.
वायाळ पैलवान इथलाच आहे का? ठीक आहे. हा, हृदय पैलवान का पंढरपूरचा आहे. कुस्तीला सुरुवात करा. चला, हे सगळे शंभर रुपयाच्या कुस्त्या आहेत, कुस्त्याला सुरुवात करा.
चला छोटे पैलवान चला.
शंभर रुपयासाठी आहे तो पंढरा.
मल्लविद्या भूमीचा पूजा झालेला आहे आणि छोटे मल्ल त्यांच्या कुस्त्या चालू झालेल्या आहे.
नाव चालेल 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 पडलं
पंढरपूर आणि कराने कब्जा घेतला आणि तिथंच हप्ते डावावरती पंढरपूरचा पैलवान विजय झालेला आहे. गोर गुमट पाडसय बघता क्षणी दृष्ट लागावी असा कार्यकर्ता आहे. हो, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सलामी दिली आणि हप्ते डावावरती पंढरपूरचा हा नाव सांग. मंगेश येसगर यांच्याकडून पंढरपूरचा हे पैलवान तुझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेला आहे. बक्षीस म्हणतात बाळा त्याला, पैसा वेगळा आणि बक्षीस वेगळा. अनेक मार्ग दाखवतो तो पैहा. सागर पैलवान कुणाकडून? तुमच्याकडून का? हा, सागर तावरे यांच्याकडून पंढरपूरच्या पैलवांना शंभर रुपयाचा बक्षीस आलेला आहे. पंचाची यादी दिलेली आहे. आणि चला छोट्या कुस्त्याला सुरुवात करा. सुरुवातीला आखाड्यामध्ये एक चार कुस्त्या चार पंच, कृपया विनंती आहे. पाच कुस्त्या असतील तर पाच पंच, मोठ्या कुस्त्या सुरू झाल्या तीन कुस्त्या तर तीन पंच, दोन कुस्त्या असतील तर दोन पंच, असा आखाड्याचं सुंदर तुमचं तुम्ही नियोजन करूया आणि सुंदर मैदान साजरं करूया.
कसं काय बाकीने पण जायला पाहिजे.
संकल्प देशमुख सांगवी आणि डोंबाळे अभंग कुस्तीला सुरुवात करा. या ठिकाणी पंच म्हणून सन्माननीय वीरेन तावरे, दिनेश तावरे, रविराज देशमुख, सागर तावरे, चांगदेव तावरे, किशोर फडतरे, बाळा तावरे, सनी देशमुख, पोपटरावजी तावरे, भाऊसो आडके, शिवाजी शिंदे, बापूरावजी खुडे, प्रफुल्ल शिंदे, अभिजित तावरे, अमर तावरे असे पंच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरुवातीला मी विनंती करतो, चार कुस्त्या चार पंच असं नियोजन करूया. ठीक, मी विनंती करतो सुरुवातीला असणारे एक चार पंच, त्यानंतर आपण थोड्या मोठ्या कुस्त्या झाल्यानंतर परत आपण पंचामध्ये आपण बदल करतोय. रवी भाऊ तुमच्याकडे कुस्ती घ्या पूर्वेला एखादी चांगली.
पडलं होय.
एक सुरुवातीला चार कुस्त्या चार पंच असं नियोजन करूयात. एक प्रफुल्ल घे, लगेच जोडून घे कुस्ती आत घे. चला हो, हप्ते डावावरती रवींद्र देशमुखच्या समोरची कुस्ती हप्ते डावावरती झालेली आहे. हा, विश्वजीत तावरे सांगवी आणि कैवल्य पैलवान सांगवी. शबास आहे. चला, हार भी अपनी और जीत भी अपनी. हो, थोडस त्याच्यापेक्षा मोठं पोरग आहे, परंतु दिल आणि धाडस त्याचं नाव पैलवान आहे.
क्या क्या खेळ काय का आलं
हो, शबास आहे.
आलं
कुस्ती करायची वेळा. हो, जरा टाळ्या वाजवा की त्या पोरासाठी. वा रे वा. अहो, कोणाचं पोरग कसं खेळलं हे फार महत्वाचं आहे. त्यांनी कुस्ती खेळली, हार जीत हे नंतरचा विषय आहे, परंतु लाल मातीची सेवा केली, बापानी आजोबांनी लंगोट आणून दिला आणि पोरग तालमीत खेळलं हे फार महत्वाचं आहे. शबास आहे. दोनशेची चार. चला या ताई. संग्राम मोठे फोंडशिरस हात वरती करा आणि कृष्णा गावडे गुणवडीचा पहलवान हात वरती कर.
आणखी
फोंड शिरस आणि गुणवडी असे कुस्ती लागलेले आहे. गुणवडीचा पैलवान पोरग ते सातवीत असेल फार फार तर. हा,
पाडलं.
या ठिकाणी देणगीदारांची नावं वाचतोय. बाळासो भिकोबा तावरे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. ए जरा वाचू नको रे हलगी. उदयसिंह सीताराम मुळीक पाच हजार रुपये. कैलासवासी भिकोबा माधवरावजी तावरे यांच्या स्मरणार्थ प्रकाश भिकोजी तावरे यांच्याकडून यात्रेसाठी पाच हजार रुपये. कैलासवासी रामचंद्र बळवंत तावरे व कैलासवासी वसंतराव रामचंद्र तावरे यांच्या स्मरणार्थ श्रीरंग रामचंद्र तावरे यांच्याकडून पाच हजार सोळा रुपये. सागर तावरे यांच्याकडून विजय पैलवांना शंभर रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. विलास
बोल की.
विलास नथुराम आडके यांच्याकडून पाच हजार रुपये.
स्पष्ट दिसतंय का पण?
पाच हजार
बघ बरं आता, आता बघ बरं, आता बघ की,
बाबासो रावसो तावरे यांच्याकडून पाच हजार रुपये.
आता बघ बरं.
राहुल सदाशिव तावरे तीन हजार पाचशे रुपये.
आता क्लिअर दिसतंय का? क्लिअर
कैलासवासी रामचंद्र काकासो तावरे यांच्या स्मरणार्थ प्रमोद तावरे यांच्याकडून तीन हजार रुपये.
क्लिअर दिसत नाही होय? तू क्वालिटी वाढव की,
अनिल कृष्णरावजी तावरे यांच्याकडून तीन हजार रुपये.
क्वालिटी वाढव क्वालिटी.
महेश उत्तमराव तावरे यांच्याकडून तीन हजार रुपये.
हा
मारुती कृष्णराव तावरे यांच्याकडून दोन हजार पाचशे रुपये.
मग ते सातशे कर, सातशे
अरुण त्रिंबकजी तावरे यांच्याकडून अडीच हजार रुपये. महेश प्रताप तावरे यांच्याकडून अडीच हजार रुपये.
केले का? हा आता बघ, लाईक कर.
सुरेश लक्ष्मण देशमुख दोन हजार शंभर रुपये.
हा बघ बरं कसं दिसतंय? कट दिसतंय ना?
आयुष शिंदे हात वरती करा. आयुष शिंदे आलाय का मैदानामध्ये?
चाल, तो असता तुझं झालं असतं का ना लाईव्हला? तो असता तर
दोनशे रुपयाचे चला सर्व पैलवान आत मैदानामध्ये चलायचंय.
तो आला नाही, काय नाही आला.
आर्यन कोकरे, वेदांत सोडमेशे, साहिल कर्जे, आदित्य वाघमोडे, शंभू गोपणे, अवधूत निंबाळकर वस्तू की अवधूत निंबाळकर, अनंत बुदावले, सोहम शिंगारे, करण गावडे, प्रणव मदने, सार्थक तावरे.
चालतंय. बाकी बॅलेट आहे होय? बॅलन्स नाही होय?
पुकार केलेले पैलवान चला. नंबर सांगा, नंबर सांगा, नंबर सांगा.
सरतावरे
हो, त्याला बोलवले राजूला.
होय, बघ बरं आहे का
फोन करा लगेच. रघु चव्हाण सदाशिवनगर हात वरती करा. गणेश जाधव आसूचा पैलवान चला कुस्तीला सुरुवात करा. अरविंदजी तावरे यांच्या शुभ हस्ते या कुस्तीला सुरुवात होते. समोर इकडे अरविंदजी तावरे. सुरेश लक्ष्मण देशमुख यांच्याकडून एकवीसशे रुपये. राहुल किसन तावरे दोन हजार, निलेश अंकुश तावरे दोन हजार, सुभाष जयसिंग आडके दोन हजार, राजेंद्र तुकाराम तावरे दीड हजार रुपये, आप्पासो लालासो सालगुडे दीड हजार रुपये, मारुती सीताराम तावरे दीड हजार रुपये, जगदंब इन्व्हेस्टर्स डेकोरेटेज यांच्याकडून दोन हजार रुपये.
दुसरा असेल
राजवीर तावरे हात वरती करा. रणवीर तावरे सांगवी हात वरती कर बाळा रणवीर. शौर्य भापकर सोमंतळे हात वरती करा. शौर्य भापकर कुस्तीला सुरुवात करा. टिकमार करा. नंबर सांगा. कैवल तावरे ना? चैतन्य परकाळे. परकाळे कुठला आहे हा? पवारवाडीचा कुठला आहे? पोरगा दौंडचा आहे. हा,
पंच
शेख ही कुठलं गाव कुठलं? सोनवडीचा शेख पैलवान आणि परकाळे पैलवान अशी कुस्ती लागते. दीपकजी तावरे यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात होते. तात्यासो कैलासवासी तात्यासो भुजंग जगताप यांच्या स्मरणार्थ नरसिंग जगताप यांच्याकडून दीड हजार रुपये, अक्षय काकासो तावरे दोन हजार रुपये, सुनील मुळीक दोन हजार रुपये, अजित संपतरावजी तावरे दोन हजार रुपये.
दिनेश काकाचा भाऊ वाटतो लय मोठा झाला. त्याचा कुठे भाऊ? दिनेश काकाचा वाढला. दीपक वाढला दिनेश काकाचा भाऊ लय जोरात.
हा कोण करा? आदित्य वाघमोडे शेटफळ हात वरती करा. शंभू गोपणे सोमनथळी. ए कुस्ती बघा बर का, बघण्यासारखी कुस्ती ह्या सोमनथळीच्या पोराची. सामना आहे त्या शेटफळच्या पोराबरोबर. ते बी पोरग चांगलं रगेल कुस्ती करणार आहे. कसं शड्डू ठोकतोय, शबास आहे. कैलासवासी कौशल्य बाळासो तावरे यांच्या स्मरणार्थ अभिजित तावरे यांच्याकडून अकराशे रुपये, अनिल विठ्ठल काळे अकराशे एकवीस रुपये. आवाज थोडा वाढवता का? स्पीकरचा आवाज वाढवा जरा. अनिल विठ्ठल काळे अकराशे एकवीस रुपये, शरद सुभाष तावरे यांच्याकडून अकराशे रुपये, बाळासो बोबडे अकराशे रुपये, विजय मारुती तावरे अकराशे रुपये, अरुण जयसिंग लोंढे एक हजार, बाळासो कृष्ण बाळकृष्ण क्षीरसागर एक हजार रुपये, कैलासवासी लक्ष्मण मल्हारी थोरात यांच्या स्मरणार्थ सुरेश लक्ष्मण थोरात यांच्याकडून एक हजार रुपये, परेश तुकाराम तावरे एक हजार, नितीन तुकाराम मांडवलकर एक हजार रुपये, पोपट शिवाजी तावरे एक हजार रुपये, चिरंजीव संस्कार सचिन देशमुख यांच्याकडून पाचशे, वैभव सुधाकर जगताप पाचशे, विजय वाबळे पाचशे, दीपक हनुमंत तावरे पाचशे, पुंडलिक मारुती ननावरे पाचशे, मुन्ना लतीफ शेख पाचशे, शिवाजी रामचंद्र शिंदे एक हजार रुपये. वा रे वा, शबास. मधुकर जालिंदर तावरे अकराशे रुपये, बाळासो तात्या सराटे एक हजार एकशे अकरा रुपये, पांडुरंग खाडे एक हजार रुपये, दत्तात्रय पाटील तावरे पाचशे रुपये. अशा पद्धतीची या असणाऱ्या मैदानासाठी देणगी आलेले बापूराव सालगुडे यांच्याकडून एक हजार रुपये. घ्या ही मागच्या पानावर. बापूरावजी सालगुडे यांचे एक हजार रुपये असे देणगीदार या मैदानासाठी यात्रेसाठी आलेले आहेत. देणगीदारांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन आहे. बाप्पू, तुमच्या कुस्तीचा नंबर सांगा.
दादा कसबे गुणवडे आणि संग्राम शेख फोंड सिरस अशी कुस्ती लागलेली आहे.
काय बाकी ते मग तुला बाकी नाही.
अवधूत निंबाळकर राजाळे हातवरतीकर अवधूत पैलवान आणि आनंद गोदावले भवानी नगर एक सुंदर कुस्ती लागली. बुवा निंबाळकरांचा चिरंजीव रणधीरजी तावरे आपणाला विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानात यायचं आहे. जरा स्पीकरवाले मरकुरे जरा बंद करता का? स्पीकरवाले मरकुरे बंद करा. अवधूत निंबाळकर राजाळे पुकार केलेला आहे आणि अनंत बुदावले भवानी नगर पाहुण्यांच्या.
साहेब हे सुमत येतो तो पोर ट्रेन करतो तिकडे आला चष्मा तो.
कोण रे?
तिथं आत आला तिकडं हे मोबाईल आता येतो बघ.
तो तिकडे बघा ती होय, तिकडे बघा ती होय. तो का तो का तो खाली बसला तो का खाली बसला तो ना ट्रेन करतोय.
लय ट्रेन करतो.
बोला. हा हा दोनशेतली का तीनशेची? नंबर सांगा फक्त. अर्णव गावडे, हा अर्णव गावडे बारामती आणि आशिष अडके गुणवरे. हात हातवरती करा. ही कुस्ती लावण्यासाठी मी विनंती करतो दत्तात्रय पाटील तावरे. हा दत्तात्रय पाटील, एक मिनिट थांबा थांबा. दत्तात्रय पाटील आपणाला विनंती करतो कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानात यायचंय. ठीक आहे. पांडुरंग खांडे आहेत का? ठीक आहे. एक मिनिट थांबा, या जरा. पांडुरंगजी खांडे आपणाला विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानात यायचं आहे. कुठली कुस्ती याचा पुकारली? अर्णव गावडे बारामती हात वरती करा आणि आतिश अडके गुणवरे आणि पाहुण्यांच्या शुभ हस्ते पांडुरंगजी खांडे यांच्या शुभ हस्ते त्या कुस्तीला सुरुवात होते. अथर्व बाबर बारामती हात वरती करा आणि श्रीपाल गावडे भवानीनगर ही कुस्ती लावण्यासाठी मी विनंती करतो. मुन्ना लतीफ शेख आपणाला विनंती आहे, आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचं आहे. मुन्ना लतीफ शेख. हा बोला, चिठ्ठीवाला नंबर सांगा. कितीतली? हा, कुस्ती पुकार केलेले. एक एक मिनिट. दत्तात्रयजी पाटील यांच्या समोरची असणारी कुस्ती पुकार केलेले. मी पाटणांना विनंती करतो की आपण ती कुस्ती पुकार केलेला आहे आणि ती कुस्ती आपण जोडून घ्या. सन्माननीय पाहुणे दत्तात्रय पाटील यांच्या शुभ हस्ते कुस्तीला लागते. पांडुरंगजी खांडे यांच्या शुभ हस्ते कुस्ती एक लागलेली आहे.
योग्य आधी
पाहुण्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. सोहम शिनगारे सोमंथळी आणि करण गावडे बारामती ही कुस्ती लावण्यासाठी पुंडलिक मारुती तावरे आपणाला विनंती. हा, पुंडलिक मारुती ननवरे आपणाला विनंती, कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचं आहे. पुंडलिक मारुती ननवरे आपणाला विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानात या. थांबा, पाहुणे येत आहे. शनगारे पैलवान सोमंतळे हात वरती कर. करण गावडे गुण बारामती कुस्ती केंद्र आणि पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात होत आहे. पुंडलिक मारुती ननवरे यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात होत आहे. पाहुण्यांचा आशीर्वाद. हा एक कुस्ती पुकारलेली आहे,
मी ते बघत बसून मस्त.
मोठं व्हाय ना कसं मोठं कशामुळे व्हायना?
कुस्तीला सुरुवात करा.
नाही होत. माझी पण पाठवायला बघत बसून तिकडे
धन्यवाद. पाहुण्यांना स्थानापन्न होऊ द्या आणि कुस्तीला सुरुवात करा.
पाठव.
मोठं होत नाही तर होते
पाठवला का तुला लईच म्हणजे असं बघणार असं
सोमंथळीचा तो शिनगारे पैलवान आहे.
लिंक पाठवू का?
गावडे पैलवान ती
लाईव्ह
हा
गुणवडीचा पोरगा आहे. सुंदर कुस्ती लागली इकडं, दक्षिणेला कुस्ती लागली.
बरं पाठवतो, व्हॉट्सअपला पाठवतो. हा पाठवतो.
आमचे शिवाजीराव काका वस्ताद हे त्या ठिकाणी पंच म्हणून आहे. त्यांच्या समोर ते कुस्ती जुने जाणते असणारे आमचे पंच शिवाजीरावजी शिंदे त्या ठिकाणी पंच म्हणून भूमिका बजावत आहेत.
पाठव.
गुणवडीकर आणि सोमंथळीकर अशी कुस्ती लागली आणि निकाल काढतोय निकाल. समोरच त्याचा वस्ताद खशाबा करचे वस्ताद उपस्थित आहे.
ते नाही जाऊन माझ
मैदानाच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आहे.
तुझी का पाठवायची? तू काय पाचशे
ओ बच गया.
चालू बंद कर.
पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे. मोहनरावजी तावरे यांच्याकडून विजय पैलवानसाठी शंभर रुपयाचं बक्षीस कृष्ण राजपुरेसाठी.
संपली कुस्ती. आणि बापूंच्या समोरची कुस्ती हप्ते डबावरती पैलवान विजय झालेला आहे. ए ए ए पैलवान, ए थांब जरा त्याला, ए बडा, ए इकडे लक्ष दे. ए पोकळ हात कशाला मारला? पोकळ हात मारायचा, हातात हात द्यायचा. हा, पोकळ हात मारायचा नाही बाळा. एखाद्या मोठ्या पैलवानची कॉपी करायची नाही लहान पैलवानांनी. भविष्य काळातील तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन आहे, भले मोठा पैलवान होणार आहे. एखादा खोडकर पैलवान असतो त्याची कॉपी करायला जाऊ नका. गारपीटवाडीचं पोरगा आलं बघा, ओम शिर्के त्याचं नाव, हात वरती कर रे. अनेक मैदान गाजवतं ते पोरगा, हजारातली कुस्ती आहे ती. ओम शिर्के हात वरती कर. गारपीरवाडीचं पोरग धरल त्याला चितपट हे सीझनला करताय. पहिया करे निमगाव केतकी, हात वरती करा. आणि ही कुस्ती शिवाजी रामचंद्र शिंदे यांच्या शुभ हस्ते नाही लावली का? ठीक आहे. पोपटराव शिवाजीराव तावरे आपणाला विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण यायचंय. पोपट शिवाजीरावजी तावरे आपणाला विनंती. ठीक आहे. पोपटराव शिवाजीराव तावरे आपणाला विनंती, कुस्ती लावण्यास नाही येत का? ठीक आहे. वैभव सुधाकर जगताप आपणाला विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानात या. विजय वाबळे आहेत का? आपणाला विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण या. हा आले, इकडून आले की? ठीक आहे. नितीन तुकाराम भांडवलकर आहेत का? आपणाला विनंती, या कुस्ती लावण्यासाठी मैदानात या. आहेत ना? नितीन तुकाराम भांडवलकर आहेत का? ठीक आहे. परेश तुकाराम तावरे, संजय तावरे, चला संजयजी तावरे या, चला आत या, कुस्ती लावण्यासाठी या. एक सुंदर कुस्ती आहे. ओम शिर्के फलटण हात वरती करा. पहिया करे निमगाव केतकी. बापू कुस्ती स्पेशल आहे बरं का, ही मैदानातली कुस्ती एक नंबर कुस्ती, जोरदार असं कौतुक आहे. संजयजी तावरे यांच्या शुभ हस्ते त्या कुस्तीला सुरुवात होते. एक सुंदर कुस्ती लागली.
निमगाव केतकीचं पोरग आणि दुसरं गारपेरवाडीचं पोरग फलटणला सराव करतोय. शुक्रवार पेठ तालीम फलटण, वस्ताद राहुल सरकचा पट्टा आहे. पुढचे पाहुणे मी विनंती करतो, परेश तुकारामजी तावरे आपण असाल तर कुस्ती लावण्यासाठी तयार राहा. नितीन तुकाराम भांडवलकर कुस्ती लावण्यासाठी आपण तयार राहा. त्याचबरोबर सुरेश लक्ष्मणजी थोरात आपणाला विनंती, पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण तयार राहा. शबास आहे, दुहेरी पट काढला. काय सांगितलं तुम्हाला? धरल त्याला सीझनला चितपट करताय, जरा टाळ्या वाजवा की त्या पोरासाठी. हो हो, गारपेरवाडीचं पोरग, त्याच्या बापाने ह्या वर्षी भलं मोठं मैदान साकार केलं. संजय शिर्के म्हणून त्यांचं नाव आहे. भागातली असणारी काटा कुस्त्या खेळणारी सर्व लहान जोडीतील पोरं त्यांनी गोळा केली आणि फलटण तालुक्यात एक नंबरचं मैदान त्यांनी घडवलं. त्याच्यापेक्षा मोठ्या पोराबरोबर तो खेळतोय. त्याच्या जोडीतली पोरं सहसा त्या ओम शिर्के बरोबर उठत नाही, इतका चमत्कारिक तो पैलवान आहे. कब्जा घेतलेला आहे, पुढची कारवाई पाहिजे. निमगाव केतकीकर खालनं उठलाय म्हटल्यानंतर किल्ली तोडून निघून गेलाच पाहिजे होता आणि किल्ली तोडून निघून गेला आणि पुन्हा निकाल कब्जा घेतला, सवारी घातली. पंच सतर्क आहे. निंबाळकर जरा सर्रे बाजूला. निंबाळकर, ए निंबाळकर खाली बस. शबास आहे. एकेरी कस टाळ्या वाजवा की राहतो त्या पोरासाठी चितपट कुस्ती केली. मला माहित होतं डाव आलं म्हणून मी म्हटलं टाळ्या वाजवा. पुढची कुस्ती लावण्यासाठी सुरेश लक्ष्मण थोरात मी विनंती करतो.